विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना प्रसंगी आक्रमकता लागते, पण त्याचवेळी वास्तवाचं भान ठेवून कुठे आपण माघार घेतली पाहिजे हे देखील लक्षात ठेवावं लागतं. 19 सालचे दुसरे हिरो आमचे दादा आहेत, कारण 19 सालामध्ये दादा पहिल्यांदा माझ्यासोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर उद्धवजींसोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते झाले आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, मग विरोधी पक्षनेता झालो, आता उपमुख्यमंत्री झालो. आता काही बदल नाही हा, आता लक्षात ठेवा. आता आम्ही तिघही ज्या पदावर आहोत त्याच पदांवर राहणार आहोत. माननीय अध्यक्ष महोदय, विदर्भाचा बुलंद आवाज असलेले आमचे मित्र श्री विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले, याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या महाराष्ट्राच्या विधानसभेला अतिशय सक्षम विरोधी पक्षनेत्यांची एक मांदियाळी पाहायला मिळते की ज्या विरोधी पक्षनेत्यांनी आपल्या प्रभावाने जनसामान्यांच्या भल्याकरता शासनाच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय करून घेतले. प्रसंगी जिथे शासन चुकलं त्या ठिकाणी शासनाला धारेवर देखील धरलं आणि अनेक वेळा संपूर्ण सभागृहाचा सूर ज्यावेळी एकत्रित असला पाहिजे अशा प्रश्नांवर अत्यंत ताकदीनं एकसुरानं एकदिलानं या ठिकाणी प्रस्ताव देखील मान्य झाले, हेही या सभागृहाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं आहे. आणि आता अशा या महत्वाच्या पदावर दुसऱ्यांदा सन्माननीय वडेट्टीवार साहेब बसले आहेत. आमच्या विदर्भामध्ये त्यांना विजूभाऊ म्हणतात, त्यांनी विजूभाऊ बसले आहेत आणि मला विश्वास आहे की या पदाचा मान सन्मान वाढवण्याकरता निश्चित ते अतिशय चांगलं कार्य करतील. एक गोष्ट अध्यक्ष महोदय, मी आजच आपल्याला सांगू इच्छितो की विजय वडेट्टीवारजींना तुम्ही माईक सुरू करा की सुरू करू नका, त्यांना माईकची आवश्यकता नसते. त्यांचा आवाज हा कुठल्याही माईकपेक्षा मोठा आहे.
हा ती कॉम्पिटिशन आहे. ते चंद्रपूर जिल्ह्यातली सुधीरभाऊ पण 1 किलोमीटरहून आले असं लक्षात येतं आपल्याला, त्यांचा आवाज येतो, त्यामुळे बुलंद आवाज आहे. आणि विशेषतः विदर्भाचे प्रश्न असतील किंवा ओबीसींचे प्रश्न असतील, या दोन्हीबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं वर्षानुवर्ष त्यांनी एक लढा दिलेला आहे आणि म्हणून निश्चितच या त्यांच्या अनुभवाचा फायदा हा आपल्या सभागृहाला होईल. एक अतिशय जमिनीशी जुळलेला नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. खरं तर हा सगळा राजकारणातला जो काही वारसा आहे हा त्यांना एक प्रकारे त्यांच्या वडिलांकडनं मिळाला. त्यांचे वडील नामदेवरावजी हे करंजी गावचे सरपंच होते. विजयभाऊंचा जन्म तर गोंडपिपरी तालुक्यातील करंजी गावचाच आहे, त्या गावचे ते सरपंच होते आणि त्या काळामध्ये अतिशय धडाडीनं निर्णय घेणारे आणि कडक निर्णय घेणारे सरपंच म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा नाव लौकिक होता. आणि मला असं वाटतं की तोच स्वभाव हा विजयभाऊंमध्ये आहे. वरकरणी जरी विजयभाऊ हे अत्यंत आक्रमक वाटत असले आणि आक्रमक आहेतच, तरी देखील स्वभावाने ते मृदू देखील आहेत, संबंध जपणारे आहेत, मैत्री जपणारे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना प्रसंगी आक्रमकता लागते, पण त्याचवेळी वास्तवाचं भान ठेवून कुठे आपण माघार घेतली पाहिजे हे देखील लक्षात ठेवावं लागतं. सभागृहाचं कामकाज कधी कधी बंदही पाडावं लागतं, पण ते सातत्याने बंद पाडलं तर विरोधी पक्षाचं जास्त नुकसान होतं हेही लक्षात ठेवावं लागतं. आणि ते भान ठेवून मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांचं कार्य असेल. खरं म्हणजे सुरुवातीला शिक्षण सुरू असताना पहिल्यांदा ते NSUIच्या संपर्कात आले, परंतु त्यानंतर मात्र शिवसेनेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आले आणि घर तिथे शिवसैनिक हे जे काही श्रद्धेय बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्या स्वप्नाकरता त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आणि विशेषतः सगळा जो आपला नक्षलग्रस्त भाग आहे अशा भागामध्ये एक अतिशय कट्टर शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी एक मोठी वाटचाल ही विजयभाऊंनी सुरू केली. जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळी ते निवडून आले. मला लक्षात आहे की मला असं वाटतं गजाभाऊ कीर्तीकर हे त्या काळामध्ये संपर्क प्रमुख होते आणि जे काही माननीय गजाभाऊंनी विदर्भामध्ये विशेषतः पूर्व विदर्भांमध्ये जे काही प्रमुख नेते त्या काळामध्ये हेरले त्याच्यापैकी एक आमचे विजूभाऊ होते. आणि त्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना वेगवेगळ्या संधी मिळाल्या.
विधान परिषदेवर मिळाली, त्या ठिकाणी आपलं फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल त्याच्यावर मिळाली आणि प्रत्येक संधीचा त्यांनी समाजाकरता आणि विशेषतः पक्ष वाढवण्याकरता एक मोठा उपयोग हा त्यांनी त्या ठिकाणी करून घेतला. आणि मला असं वाटतं की शिवसेनेमध्ये विदर्भातले एक प्रमुख नेते म्हणून खरं म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ज्यावेळेस राणे साहेबांनी त्या काळात दुर्दैवाने शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस ज्या लोकांनी त्यांना साथ दिली त्यातले विजय भाऊ देखील होते. आणि त्यावेळेस एक अतिशय कठीण अशा प्रकारची निवडणूक होती, बाय इलेक्शन होतं. त्या बाय इलेक्शनमध्ये आम्ही सगळे विजय भाऊंना पाडण्याकरता त्या ठिकाणी गेलो होतो, कारण ते नुकतेच शिवसेना सोडून काँग्रेसकडनं उभे राहिले होते आणि आम्हाला सगळ्यांना युतीमध्ये त्या ठिकाणी त्यांना पराजित करायचं होतं. पण त्यावेळेस देखील मी बघितलं की लोकांचा त्यांचा संपर्क अतिशय दांडगा होता, लोकांचं प्रेम होतं आणि त्यामुळे त्या बाय इलेक्शनमध्ये देखील ते निवडून आले. त्यानंतर देखील सातत्याने ते त्या ठिकाणी निवडून आले. नंतर त्यांनी 2014 साली चिमूरच्या ऐवजी ब्रह्मपुरी हा मतदारसंघ निवडला. तुलनेनं नवीन मतदारसंघ होता, वेळेवर त्यांनी तो निर्णय केला. तथापि ब्रह्मपुरीसारख्या मतदारसंघात, चिमूरच्या बाजूचाच मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी पहिल्यांदाच गेल्यानंतर 2014 साली आणि 19 साली त्यांनी त्याही ठिकाणी विजय मिळवला. आणि आपला जो संपर्क आहे तो संपर्क हा केवळ एका मतदारसंघापुरता नाही आहे हे देखील त्यांनी त्या ठिकाणी एस्टॅब्लिश केलं. खरं म्हणजे 2010 साली अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस विविध खात्याचं राज्यमंत्री पद देखील त्यांनी त्या ठिकाणी भूषवलं. चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं. आणि आपल्याला कल्पना आहे की नंतर 14च्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचे विखे पाटील साहेब हे विरोधी पक्षनेते म्हणून आमच्याकडे आले त्यावेळी आपण विरोधी पक्षनेता झालात आणि छोटा काळ होता, मला वाटतं एकच अधिवेशन आपल्याला मिळालं, पण त्याही अधिवेशनामध्ये आपण आपली छाप पाडण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. खरं म्हणजे 2019 साल हे वेगळ्याच प्रकारचं साल आहे. या सालामध्ये अनेक लोकांनी अनेक विक्रम केले आहेत. एक विक्रम तर आमच्या मुख्यमंत्र्यांचा आहेच की त्यांनी ज्या प्रकारे सत्ता परिवर्तन केलं आणि मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी ज्या प्रकारे ते कारभार चालवत आहेत, 2019 सालचे हिरो तेच आहेत, पण त्यासोबत 2019 सालचे दुसरे हिरो आमचे दादा आहेत. कारण 19 सालामध्ये दादा पहिल्यांदा माझ्यासोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर उद्धवजींसोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते झाले आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. आणि त्यांच्या खालोखाल मी आहे. मी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, मग विरोधी पक्षनेता झालो, आता उपमुख्यमंत्री झालो. आता काही बदल नाही हा, आता लक्षात ठेवा. आता आम्ही तिघही ज्या पदावर आहोत त्याच पदांवर राहणार आहोत आणि निश्चितपणे अतिशय उत्तम काम 100% आपलं मनापासून असतं. भास्करराव, काय 5 वर्ष मुख्यमंत्री पद या ठिकाणी आपण योग्य काम केलेलं आहे. त्यामुळे आता जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीत अतिशय आनंदी आहे. काम करण्यामध्ये मजा येते, चांगले सहकारी आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की काहीच त्याच्या मला वावगं वाटत नाही. आणि भुजबळ साहेब देखील या ठिकाणी आले, त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला की विरोधी पक्षनेता म्हणून अतिशय चांगलं काम केल्यानंतर नवीन मंत्रिमंडळामध्ये वडेट्टीवार साहेबांना चांगलं खातं मिळेल असं वाटत होतं. खातं सगळे चांगलेच असतात, पण तरी सिनियरिटीने काही खाती असतात, त्यामुळे सिनियरिटीने जे खातं मिळायला पाहिजे ते काही त्यांना मिळालं नाही. मग आम्हाला बातम्या वाचायला मिळाल्या की वडेट्टीवार साहेब नाराज आहेत. मग मध्ये बातमी वाचायला मिळाली की नानाभाऊ आता मंत्री होऊन राहिले आहेत आणि काहीतरी वडेट्टीवार साहेब अध्यक्ष होऊन राहिले आहेत. अशा बातम्या बाहेरूनच आम्हाला ऐकायला मिळतात, ज्या काही बातम्या आहेत त्या बातम्या. पण शेवटी वडेट्टीवार साहेबांनी त्या खात्याचा चार्ज सांभाळला आणि RNR सारखं खातं, खरंच हे महत्वाचं खातं आहे, ते खातं जिवंत करण्याचं काम त्यांनी केलं. सगळीकडे दौरे करणं असेल, त्या ठिकाणी रिलीफ अँड रिहॅबिलिटेशनचे गुंते असतील ते सोडवण्याच्या बैठका असतील, अनेक गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केल्या. आणि त्याही खात्यामध्ये शेवटी एक कार्यकर्ता असा जो स्वभाव असतो माणसाचा, तो स्वभाव हा कुठेही असला तरी तो कार्यकर्ता हा जिवंत असतो आणि त्यामुळे मंत्री म्हणूनही तो कार्यकर्ता त्यांच्यातला जिवंत होता आणि विरोधी पक्षनेता म्हणून देखील तो त्या ठिकाणी निश्चितपणे जिवंत असेल. सकाळी आज उल्लेख झाला की हे खरं आहे की म्हणजे तुमचं नाव घोषित करता करता उशीर झाला. आता आमच्या संग्राम भाऊंचं नेमकं काय होणार आहे मला माहित नाही, त्यांचं नेहमी असं का होतं? मागच्या वेळेस नानाभाऊंनी आपलं ते काय कुठलं आपलं अध्यक्षपद सोडून दिलं, म्हणजे चांगलंच केलं नानाभाऊ, पण ते त्यांनी सोडून दिलं. त्यानंतर आम्ही शेवटपर्यंत ऐकत होतो, संग्रामभाऊ होणार, संग्रामभाऊंचं नाव येणार, संग्रामभाऊंची चिठ्ठी झाली आहे, चिठ्ठी निघालेली आहे, चिठ्ठीवर सही झालेली आहे, चिठ्ठी दिल्लीहून डिस्पॅच झाली आहे. ते डिस्पॅच होता होता कुठे अडते, मग ती नाही झाली हे उत्तमच आहे. तर तिकडे काय तुमच्या पक्षाचं ते थोडी ठरवतात. नाही नाही नाही, तुमच्या पक्षाचं ते नाही ठरवत. म्हणजे शेवटी ज्याला कुठे न्याय मिळत नाही त्याला आम्हाला न्याय द्यावा लागतो.
आता तुम्ही ठरवा न्याय देणार आहात का? पण काय हरकत नाही, तेही आमचे मित्र आहेत, विजय भाऊ तर आमचे जुने मित्र आहेत, त्यामुळे विजू भाऊंना या ठिकाणी ही जी काही संधी मिळाली निश्चितपणे अतिशय चांगलं काम ते करतील. मुळातच मी एवढंच आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की विरोधी पक्ष नेते म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी मांडाल, राज्याच्या वतीनं आम्ही कोणीही उत्तर देताना मुख्यमंत्री असतील, मी असतील, दादा असतील, आम्ही आपल्याला फॅक्च्युअल उत्तर देऊ. जी काही चर्चा असेल त्याला सकारात्मक उत्तर देऊ. हे मी याकरता सांगतो की मी 2.5 वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, मी पोटतिडकीने भाषण करायचो आणि उत्तर शिवाजी पार्कहून यायचं, इथलं उत्तरच नाही मिळायचं विधानसभेतलं, विधानसभेत शिवाजी पार्कचं उत्तर मिळायचं. तर तसं नाही होणार. या ठिकाणी विधानसभेचं जे काही उत्तर आहे ते आपल्याला निश्चितपणे विधानसभेतच मिळेल, फॅक्च्युअल मिळेल. आणि आमचा प्रयत्न असतो की शेवटी सत्तारूढ पक्ष असो की विरोधी पक्ष असो, शक्यतोवर पॉझिटिव्ह उत्तर दिलं गेलं पाहिजे, काम झालं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. तर निश्चितपणे तसे प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. ही जी काही विरोधी पक्षाची उज्ज्वल परंपरा आहे, ज्या परंपरेमध्ये सीएम साहेब, मी, अजितदादा किंवा भुजबळ साहेब, विखे पाटील साहेब जे सगळे या रांगेत बसलेले आहेत एकत्रितपणे, तर आपणही त्याच रांगेत, म्हणजे या रांगेत नाही, उत्तम विरोधी पक्ष नेत्याच्या रांगेमध्ये आपलं देखील नाव यावं आणि आपल्याकडनं जनहिताचे चांगले कामं या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून व्हावेत, अशा अतिशय मनपूर्वक आपल्याला विजूभाऊ शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद.